आता आज आपण जात आहोत 6 डिसेंबरची तयारी बघण्यासाठी. हे बघा मित्रांनो, दादरचं फेमस, सगळ्यात फेमस फुल मार्केट. गर्दी. हे बघा मित्रांनो, मोठा बॅनर लावण्यात आलेला आहे 6 डिसेंबरचा बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिनाचा. हे बघा मित्रांनो, बांबू वगैरे लावलेले आहेत लाईनीसाठी. रांग ही परेल भायखळा ह्या लांब लांब जाते, 2 ते 3 किलोमीटर अशी मोठी मोठी रांग लागते 6 डिसेंबरच्या दिवशी. हे बघा मित्रांनो, चैत्यभूमीचा हा सगळ्यात मोठा गेट आहे जिथे मित्रांनो 6 डिसेंबरची तयारी, कलर वगैरे सगळं मारलेलं आहे तिकडं. लागतो इथं मंत्री लोक येतात, मुख्यमंत्री हे सगळे. हे बघा अशोक स्तंभ. हे बघा गर्दी एवढे होते, खूप म्हणजे खूप गर्दी होते, म्हणून त्या बाबासाहेबांच्या छोट्या मूर्त्या बघा उभ्या राहिलेल्या मित्रांनो. 250 रुपयाला आहे. शकता किती सुंदर मूर्ती आहे, फक्त 250 रुपये. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी. आणि इकडे आहे बाबासाहेबांच्या मुलांची समाधी, जो एकूण एक सुभेदार रामजीपासून तर बाबासाहेबांपर्यंत पूर्ण परिवार आहे मित्रांनो, पाहू शकता. आहे बाबासाहेबांची सही आहे. हे बघा मित्रांनो, हे कोणत्या तरी देशाने बुद्धमूर्ती गिफ्ट दिली आहे. मागे आहे माझ्या चैत्यभूमी, इकडून मागे. हे बघा मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण शिवाजी पार्कला. इथं बघा तयारी, बाथरूम वगैरे बघा भारी लावत आहे या वर्षीचं. खूप म्हणजे खूप कडक व्यवस्था या वर्षी असणार आहे. ते बघा दरवाजे, बाथरूम वगैरे कशी सुविधा लावली आहे. आपण आलो होतो त्या दिवशी हा मंडप तयार होत होता, आता पूर्ण तयार झालेला आहे पूर्ण. म्हणजे हे बघा, हे सगळे लोखंडाचे दरवाजे बघू शकतो. दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील हा मंडप बांधण्यात आलेला आहे. हे बघा पंखे तर लावलेलेच आहेत, लाईटी वगैरे लावायच्या बाकी अजून. खूप म्हणजे खूप विशेष तयारी, जोरदार तयारी चालू आहे. 69वा महापरिनिर्वाण आहे, म्हणजे पुढच्या वर्षी 70 वर्ष पूर्ण होतील बाबासाहेबांना आपल्यामधून गेलेले. पाहू शकता मित्रांनो, 6 डिसेंबरची जोरदार तयारी चालू आहे शिवाजी पार्कवर, चैत्यभूमीवर आपण जाऊन आलो. बघा मित्रांनो, वायरमॅन करून टेस्ट करत आहे, पंखे चालू आहेत का नाही. हे बघा मित्रांनो, सगळे डीपी वगैरे सगळे लावणं चालू आहे, बॅटरी वगैरे. इकडे माणूस काम करतोय वरती बसून, पाहू शकता. सगळी 6 डिसेंबरची तयारी तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसत आहे. खूप छान सोय सुविधा यावर्षी बघायला मिळणार आहे तुम्हाला. मुंबई महानगरपालिका हे खूप मोठ्याने जल्लोषाने काम करत आहे. जोरदार तयारी, हॉलेजन वगैरे सगळं लावण्यात येत आहे 6 डिसेंबरच्या तयारीचं. याच्यावर बाबासाहेबांचा फोटो लावला जातो. मला या बांबूवर चढून मंडप बांधतायत.
ते बघा बांधणं काम चालू आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी पार्क म्हणजे शिवाजी. अशा प्रकारे पूर्ण तयारी.
हे बघा मित्रांनो, दादरचं फेमस, सगळ्यात फेमस फुल मार्केट. आता आपण जात आहोत चैत्यभूमीला माहिती करण्यासाठी, किती तयार झाली, काय झाले. शिवाजी पार्कला आणि चैत्यभूमीला जातोय. चला आता आपण जाऊया शिवाजी पार्कला आणि चैत्यभूमीला. चला गर्दी, चलो जाऊया. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जात आहोत 6 डिसेंबरची तयारी बघण्यासाठी चैत्यभूमीला आणि शिवाजी पार्कला. माझ्या संगती आहेत मोरे, ज्यांचा चॅनल आहे सिद्धार्थ मोरे ह्या नावाने, त्यांच्या वडिलांच्या नावाने. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळी मी माहिती देतो चैत्यभूमीची आणि शिवाजी पार्कची किती तयारी झाली. हा आपला दुसरा व्हिडिओ असणार आहे चैत्यभूमीची तयारी, 6 डिसेंबरच्या तयारीसाठी. चला आपण निघूया. आपण आता त्याच रोडला आहेत. समोर बघा चैत्यभूमी आहे, दिसते का नाही काय माहीत. चला आपण तिकडे जातो. चलो. हे बघा मित्रांनो, तयारी कुठपर्यंत पोहोचली आहे. आली आहे, जवळजवळ आली आहे तयारी. तेव्हा इथं कटआउट म्हणजे बॅनर लावण्यासाठी इथं बांबू वगैरे लावण्यात आले आले आहेत. तर आता आपण जातोय, समोर बघा चैत्यभूमी आहे. तर चला आपण पहिला बाबासाहेबाचं दर्शन घेऊया, नंतर शिवाजी पार्कला जाऊया. चला. हे बघा मित्रांनो, मोठा बॅनर लावण्यात आलेला आहे 6 डिसेंबरचा बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिनाचा, पाहू शकता. आणि समोर चैत्यभूमी आहे. तर चला आपण जाऊया. तेव्हा मित्रांनो, बांबू वगैरे लावलेले आहेत लाईनीसाठी, तुम्ही पाहू शकता. इथं रांग लागते. रांग ही परेल भायखळा ह्या लांब लांब जाते, 2 ते 3 किलोमीटर अशी मोठी मोठी रांग लागते 6 डिसेंबरच्या दिवशी. तर पाहू शकता ही तयारी, बांबू वगैरे लावणं चालू आहे त्यांचं. आणि समोर आहे मोठा गेट जो चैत्यभूमीचा. जाऊया आपण पुढे. हे बघा, हे बघा मित्रांनो, चैत्यभूमीचा हा सगळ्यात मोठा गेट आहे, जिथे अशोक स्तंभ, सम्राट अशोकाचा अशोक स्तंभ पण आहे, पाहू शकता.
चैत्यभूमीचा गेट पूर्ण भव्य गेट बनलेलं.
चिमण्या वगैरे कशा उडताय बघा, कावळ्या चिमण्या. ही इकडं स्मशानभूमी आहे आणि इकडे चैत्यभूमीचं समुद्र आहे आणि बाजूलाच चैत्यभूमी आहे.
स्मशानभूमीच्या बाजूला समोरच आहे, बाजूलाच बनलेलं आहे.
चला जाऊया आपण. तेव्हा मित्रांनो, 6 डिसेंबरची तयारी, कलर वगैरे सगळं मारलेलं आहे तिकडं. त्या दिवशी आपण आलो होतो तिकडं बांबू वगैरे होते कलर मारण्यासाठी. आता सगळं झाली तयारी, आता आतमध्ये जाऊया आपण. पाहू शकता मित्रांनो, तर स्टेज वगैरे लागतो इथं. मंत्री लोक येतात, मुख्यमंत्री हे सर्व मंत्री बिंत्री येतात, त्यांच्यासाठी स्टेज बांधलं चालू आहे. इकडं आहे अशोक स्तंभ, पाहू शकता. हे बघा अशोक स्तंभ. आपण त्या दिवशी होतो, त्या दिवशी आलो होतो, त्या दिवशी संविधान दिवस होता आणि आपण आलो आज 28 तारीख आहे. इकडे चैत्यभूमी आहे, इकडे समुद्र आहे. बघा मित्रांनो, इकडे समुद्र आहे, म्हणजे इथून आतमध्ये जायचा रस्ता आहे. भरती नाही म्हणून लोक जातात आहे.
इथे अशोक स्तंभ आणि इथं हे रमाबाईच्या नावावर का गार्डनचं नाव ठेवलेलं आलं आहे. आपण जातोय आता, चलो. हे बघा, गर्दी एवढे होते, खूप म्हणजे खूप गर्दी होते, म्हणून त्या लाईनीला आडवं तिडवं करण्यात येत आहे. जसं लालबागच्या राजाला लाईन असते ना, आडवी तिडवे आडवी तिडवी गर्दीमुळं, तशी इथेही तशीच लाईन तयार करण्यात येत आहे. आणि तिकडे आहे समुद्र, तो आपण येताना बघूया, पहिलं दर्शन करून घेऊन येऊया. चला. हे बघा, इथं पुस्तकं, महापुरुषांची फोटो वगैरे, पुतळे, तुम्हाला जे पाहिजे ते भेटते, पाहू शकता. संविधान दिन स्पेशल चैत्यभूमीवर 6 डिसेंबरची तयारी जोरदार. बाबासाहेबांच्या छोट्या मूर्त्या बघा उभ्या राहिलेल्या मित्रांनो, 250 रुपयाला आहे. पाहू शकता किती सुंदर मूर्ती आहे, फक्त 250 रुपये. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी, पाहू शकता ही चैत्यभूमी. इथं चिवर वगैरे सगळं मिळेल, तुम्हाला पाहिजे असेल तर पाहू शकता. इकडे बुक स्टॉल आहेत. तर चला आता आपण जाऊया चैत्यभूमीला दर्शन करायला. चलो. हे बघा मित्रांनो, आपण आलो, जातोय आता चैत्यभूमीला दर्शन करण्यासाठी. इकडे स्मशानभूमी आहे मित्रांनो, हिंदू स्मशानभूमी. आणि इकडे आहे बाबासाहेबांच्या मुलांची समाधी. जो एकुलता एक मुलगा होता यशवंतराव आंबेडकर, म्हणजे भैयासाहेब आंबेडकर त्यांना बोलतात, ही त्यांची समाधी आहे, जे बाळासाहेब आंबेडकरांचे वडील. चला, आणि ही आहे चैत्यभूमी. चला आपण जाऊया. एकच एकच.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
सुभेदार रामजीपासून तर बाबासाहेबांपर्यंत पूर्ण परिवार आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि इथं भिक्खू निवास म्हणजे भंतूजी राहते या रूममध्ये. आणि इकडे आहे बाबासाहेबांची सही आहे. आणि हे आपली चैत्यभूमी काम चालू आहे, कलर वगैरे मारणं चालू आहे, म्हणून आम्हाला जास्त थांबवलेलं नाही आतमध्ये. म्हणजे केलं आम्ही दर्शन वगैरे केलं. तर चला आता आपण निघूया शिवाजी पार्कच्या दिशेने. चलो. हे बघा मित्रांनो, हे कोणत्या तरी देशाने बुद्धमूर्ती गिफ्ट दिली आहे चैत्यभूमीसाठी. इथं नियम लिहिलेत, नियमचं पालन करा, इथं बसून जेवू नका. आणि बघा, हे पण नवीन बसवण्यात आलेलं आहे, म्हणजे झालं आहे वर्ष झालं असं बसून. या इकडं चैत्यभूमी पाहू शकता. हे 6 डिसेंबरची तयारी जात आहे आपण आता शिवाजी पार्कला. काही वेळात मागे आहे माझ्या चैत्यभूमी, इकडून मागे.
तर चला जाऊया आपण शिवाजी पार्कला. चलो. तेव्हा मित्रांनो,
समुद्र.
महासागर, अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. बघा इकडे चैत्यभूमी, महामानवाची समाधी स्मारक. चला आता आपण जाऊया शिवाजी पार्कला. चलो.
या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे, चला.
काय अशोक स्तंभ आणि एक ते मोठा गेट. हे बघा मित्रांनो, इथे सगळे घोडे वगैरे सगळे पब्लिक इथे येते पवायला. पवायला म्हणजे घोड्याचा आनंद घ्यायला, मेळा खेळायला पाहू शकता. चला आता आपण शिवाजी पार्कला जाणार आहोत. सो फायनली गायज, आम्ही चैत्यभूमीला जाऊन दर्शन वगैरे सगळं घेतलं. आता आपण जातोय शिवाजी पार्कला. किती तयारी झाली, काय झाले 6 डिसेंबरची, सॉरी 6 डिसेंबरची तयारी किती पोहोचली, कुठपर्यंत पोहोचली ते सगळं बघण्यासाठी जातोय. चलो मोरे, Jay Bhim.
Jay Bhim.
हे बघा मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण शिवाजी पार्कला. इथं बघा तयारी, बाथरूम वगैरे बघा भारी लावत आहे या वर्षीचं. चांगलं काम चालू आहे इथं बघा, मिस्त्री काम खूप जोरदार तयारी चालू आहे इथं 6 डिसेंबरची, तुम्ही पाहू शकता. आज तारीख आहे 28 नोव्हेंबर आणि तंबू किती छान बांधलाय बघा. इथं लोक राहतात, जे UP Bihar लोक पाहू शकता. इथं बाथरूम वगैरे सगळे सफाई कामगार सगळे आलेले आहेत. खूप म्हणजे खूप कडक व्यवस्था यावर्षी असणार आहे. ते बघा दरवाजे, बाथरूम वगैरे कशी सुविधा लावली. 6 डिसेंबरची जोरदार तयारी करण्यात येत आहे. आपण आलो होतो त्या दिवशी हा मंडप तयार होत होता, आता पूर्ण तयार झालेला आहे. पूर्ण म्हणजे सगळा नाही, पंखे वगैरे लावायले, वीज पुरवठा आहे आता त्याला. <clears throat> तिकडं 2 मंडप आहे आणि इकडं 2 मंडप आहेत. जनता खूप येते ना त्यामुळं. तर चला मी तुम्हाला तंबू दाखवतो आता. तंबू, त्यामध्ये पंखा वगैरे कसे कसे लावतात, काय लावतात. हे बघा, हे सगळे लोखंडाचे दरवाजे आहेत. दरवर्षी अशी तयारी नसते, पण यावर्षी जरा इलेक्शन आहे ना, त्यामुळं ही सगळी जोरदार तयारी चालू आहे. इतर बाथरूमचे भांडे वगैरे लावलेत बघा, सगळे त्या या डब्यामध्ये लावणार आहेत. हे बघा, हे सगळे कामगार वगैरे सगळे आहेत इथे, तयारी करण्यासाठी आलेले आहेत. सगळे कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे.
हे बघा मित्रांनो, तंबू जे दरवर्षीप्रमाणे बनवतात, बघू शकता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हा मंडप बांधण्यात आलेला आहे, जिथे दोन दोन मंडप असतात, एक या साईडला असतो आणि एक त्या साईडला. दुसरा ब्लॉक, पहिला आपण ब्लॉक काढला त्याच्यामध्ये हा मंडप तयार होत होता आणि तिकडचे मंडप सगळे तयार झाले होते. हा मंडप तयार व्हायचा बाकी होता आणि हा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता लाईटिंग वगैरे लावणं तयार चालू आहे. पंखे लाईटिंग इथं सगळे लावणार आहेत, ते आम्ही तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. हे बघा, पंखे तर लावलेलेच आहेत, लाईटी वगैरे लावायच्या बाकी आहेत अजून. पाहू शकता, खूप म्हणजे खूप विशेष तयारी, जोरदार तयारी चालू आहे. इकडे पुढे काय करताय ते दाखवतो तुम्हाला. या हे बघा मित्रांनो, या अशा प्रकारे फळे लावलेले आहे इथं. म्हणजे दरवर्षी असते हे फळे, म्हणजे जे येणारे भीम अनुयायी आहेत त्यांना त्रास नको व्हायला, त्यांना एकदम व्यवस्थित दर्शन व्हायला, त्यांना इथं आराम करायला देखील. काही काही लोक लांबून लांबून येतात ना, त्यामुळे पाहू शकता किती जोरदार तयारी. आणि इकडं वायरिंग मेन चालू आहे, हे सगळे लाईटिंग वगैरे लावताय, पंखे वगैरे येणाऱ्या भीम अनुयायांसाठी, संविधान प्रेमींसाठी आणि बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्यांसाठी. पाहू शकता. बघा, या अशा प्रकारे हे लावतात, मग याच्यावर अशा फळ्या लावल्या जातात. खूप म्हणजे खूप अशी जोरदार पद्धतीने तयारी चालू आहे. 6 डिसेंबर त्यांचं कितवं महापरिनिर्वाण आहे मित्रांनो, 69वं महापरिनिर्वाण आहे. म्हणजे पुढच्या वर्षी 70 वर्ष पूर्ण होतील बाबासाहेबांना आपल्यामधून गेलेले. पाहू शकता मित्रांनो, 6 डिसेंबरची जोरदार तयारी चालू आहे. शिवाजी पार्कवर, चैत्यभूमीवर आपण जाऊन आलो. चैत्यभूमी शिवाजी पार्कची तयारी दाखवतोय तुम्हाला. हे बघा, हे पंखे बघा चांगले लावलेले आलेले आहेत. येणाऱ्या भीमानुयांसाठी सुखसुविधा इथं महाराष्ट्र सरकार आणि मुंबई महानगरपालिका ही देखील चांगल्या पद्धतीने ध्यान देत आहे. आणि इथं बाथरूम बघा किती भारी बनवण्यात आलेले आहेत. म्हणजे सगळी सुविधा करण्यात आलेली आहे, बाथरूमची सुविधा. म्हणजे अजून तयारी चालूच आहे, पूर्ण तयारी झाली नाही, अजून दिवस बाकी आहेत. आज 28 तारीख आहे, अजून 6 डिसेंबरला बरेच दिवस बाकी आहेत. आज 28 तारीख, उद्या 29, म्हणजे अजून 5, 6, 7 दिवस बाकी आहे अजून 6 डिसेंबरसाठी. त्यासाठी ही तयारी बघा. 6 डिसेंबरला तयारी दिवस असतो, पण त्याच्या आधीच माणसं दर्शनासाठी येत असतात लांबून लांबून, UP, Bihar, पूर्ण देशभरातून. कारण तिथून यायला 2 ते 3 दिवस लागतात, म्हणून तिथून लवकर लवकर माणसं येत राहतात. त्या पद्धतीने इथं तयारी चालू आहे. <clears throat> असं वाटतं की 1 तारखेला हा पूर्ण मंडप तयार होणार, पंखे लाईट सुरू होणार आणि इथं लोक राहायला मोकळे, म्हणजे जे लांबून आले त्यांच्यासाठी हे मंडप पूर्ण तयार त्यांना बघायला मिळेल. पाहू शकता हे बघा मित्रांनो, वायर मेन करून टेस्ट करत आहे, पंखे चालू आहेत का नाही. पंखे चालू आहेत, पाहू शकता. आता लाईटिंग वगैरे पण लावणं सुरू आहे. ज्या लाईटा दिसत आहेत तुम्हाला त्या लाईटा पण लावलेल्या आहेत. आता फक्त तार जोडायचे आहे आणि अजून बरंच काम बाकी आहे. ते 1 तारखेपर्यंत पूर्ण मंडप तयार होऊन जाईल. तर तुम्हाला अपडेट तर देत राहील मी आपल्या चॅनलवर आणि या अक्षय मोरे भाऊच्या पण चॅनलवर तुम्हाला अपडेट मिळत राहील. तर चला आपण त्या मंडपाला जाऊन बघूया कसं आहे काय आहे. समोर दोन मंडप दिसतात, तिकडे जाऊया. पाहू शकता इथे अशा प्रकारे तयारी चालू आहे. हे बघा, पाहू शकता मित्रांनो, हा मंडप आणि त्या मंडपवर जे फळ्या लावलेत ना त्याच्या इथं हे टाकणार आहेत बघा, हे सगळं कार्पेट वगैरे ते आताच नाही टाकणार, जेव्हा हे सगळं लायटिंग बिटिंग सुरू होईल ना त्याच्यानंतर टाकते ना अंदाजे. तुम्ही पाहू शकता इथं पंखे वगैरे सगळे सुविधा आणलेली आहे. यावर्षी महानगरपालिका खूप खर्च करत आहे, म्हणजे चांगलं आहे, सुविधा चांगली करत आहे, कारण ते पण आहे म्हणा. <clears throat> दरवर्षीच असते सुविधा, असं नाही की याच वर्षी चालू आहे. पाहू शकता हे बघा, हा पंखा पण इथं असं लहान जाणार आहे इथून, पाहू शकता. आणि इकडे सगळे पंखे लावलेले आहेत. जोरदार तयारी चालू आहे 6 डिसेंबरची. हे बघा मित्रांनो, सगळे डीपी वगैरे सगळे लावणं चालू आहे, बॅटरी वगैरे पंख्याला. आता हे पंखे वरती लटकवण्यात येणार आहेत. तिकडेही माणूस काम करतोय वरती बसून, पाहू शकता. आणि इकडे एक हलते काम चालू आहे, बॅटरी वगैरे लावणं, पंख्याची बॅटरी, लाईटीची बॅटरी, सगळं सामान आणून ठेवलेलं आहे. सगळं नवीन नवीन आहे, काही नवीन असेल, काही मागच्या वर्षीचं असेल. हे बांबू मागच्या वर्षीचे आहेत, पंखे नवीनच वाटते, पाहू शकता. ही सगळी 6 डिसेंबरची तयारी तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसत आहे. इकडे मोठे मोठे बांबू भेंगल वगैरे आणलेले आहेत, पाहू शकता. म्हणजे वरती चढायचा हेतू येतो, मग वरती चढून मग असं एक तयार करतात, मग त्याच्यावर चढून लाईटी पंखे सगळं लावतात, पाहू शकता. आणि इकडे बघा या लाईटी, खूप छान सोय सुविधा यावर्षी बघायला मिळणार आहे तुम्हाला. सुखसुविधा महाराष्ट्र सरकार, मुंबई सरकार, मुंबई महानगरपालिका तुम्हाला पुरवत आहे. आपल्याला महामानवाच्या अभिवादनासाठी जो भीमसागर येणार आहे त्या भीमसागरासाठी मुंबई महानगरपालिका हे खूप मोठ्याने जल्लोषाने काम करत आहे. भीमसागरासाठी येणाऱ्या भीम अनुयायांसाठी पाहू शकता. खूप म्हणजे खूप जोरदार तयारी चालू आहे इथं. आता आपण त्या मंडपामध्ये जाणार आहोत, तिकडे काय काय तयारी झाली ते बघण्यासाठी.
तर चला, इकडे मेडिकल उभारलं जातं मित्रांनो. मेडिकल वगैरे सुविधा, सुरक्षा, हे सगळी सुरक्षा इथं उभारली जाते.
तयारी चालू आहे.
जे आपण बघतो व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये, ते इथं उभारलं जातं. पाहू शकता ही सुविधा मित्रांनो. जोरदार तयारी, हॉलेजन वगैरे सगळं लावण्यात येत आहे 6 डिसेंबरच्या तयारीचं येणाऱ्या भीम अनुयायांसाठी, संविधान प्रेमींसाठी, जे बाबासाहेबांवर प्रेम करतात त्यांच्यासाठी. हे बघा, तशा प्रकारचं हे हॉलिजन आहे. जेव्हा आपण तर तुम्हाला रोज 2 दिवसांनी अपडेट देणार आहोत आणि 6 डिसेंबरच्या रोजी म्हणजे 1 डिसेंबरपासून तर 5-6 डिसेंबरपर्यंत तुम्हाला रोज अपडेट आपल्याला चॅनलवर मिळत जाईल. तर हे बघा, पंखे वगैरे लावणं सुरू आहे. पाहू शकता इथं मंडप वगैरे बांधण्यात येत आहे. तिथं तुम्हाला सांगितलं ते डॉक्टर, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड यांच्यासाठी हे ऑफिस बांधले जाते. इथं सगळी सुविधा केली जाते येणाऱ्या भाविकांसाठी, भीम सैनिकांसाठी, भीम अनुयायांसाठी. पाहू शकता हे मंडप, हे असे 4 मंडप आहेत.
हम्म हम्म
चला आपण आता त्या मंडपला जाणार आहोत. तिकडचे ते दोन मंडप आहे तिकडे.
हम्म
चला, हे बघा मित्रांनो, मंडप बांधण्याचं काम कसं चालू आहे
हम्म.
पाहू शकता.
तू कधी येणार उद्या सकाळी येणार का आज संध्याकाळी येणार?
हे जे लावलं आहे ना मित्रांनो, हे जे लावलं आहे याच्यावर बाबासाहेबांचा फोटो लावला जातो. महानगरपालिकेचे आभार मानले जातात त्याच्यावर. आणि महानगरपालिका चैत्यभूमीवर म्हणजे या बॅनरवर बाबासाहेबांना अभिवादन करते. तर बॅनर लावला जातात, ते तुम्ही पाहत असाल, मी फोटोमध्ये दाखवतोय तुम्हाला तसं बॅनर येणार.
बांबू आणि तो लोक
आपण तुम्हाला 1 तारखेपासून पूर्ण अपडेट मिळणार आहे. रोज 4 ते 5 तारखेपर्यंत पूर्ण अपडेट मिळणार आहे. आणि 6 तारखेला तर आपण लाईव्ह येणार आहे आपल्या इथं चॅनलवर. पाहू शकता, लाईव्ह पण येणार आहे, ब्लॉग पण काढणार, दोन्ही भेटणार. तर चला आता आपण जाऊया. या बांबूवर चढून मंडप बांधतायत हे डॉक्टरांसाठी असते इथं.
मिळतो. ते बघा बांधणं काम चालू आहे. तयारी बांधणं चालू आहे, तयारी झाली, तयारी चालली आहे.
जोरदार कामं चालू आहेत, पाहू शकता.
जोरदार कामं चालू आहेत बघा आपल्या चॅनलवर. बघा, पूर्ण टोटल
चैत्यभूमी शिवाजी पार्क येथे जोरदार कामं चालू आहेत.
कामं चालू आहेत, कामं चालू आहेत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इथं पुतळा बघा. त्यांच्या पुतळ्यामुळेच या मैदानाचं नाव छत्रपती शिवाजी पार्क म्हणजे शिवाजी पार्क असं नाव पडलेलं आहे. पाहू शकता, 18 पकड जातीला एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करणारे आणि आताचे नेते बघा जातीवाद करतात. महाराजासारखं कोणी होऊ शकत नाही, ना होऊ शकतं, ना होणार, ना कोणीच झालंय. हे बघा, लाईटिंग लावली आता, पाहू शकता.
मित्रांनो, आपण दुसऱ्या मंडपकडे आलेलो आहोत. इकडं हा मंडप पूर्णपणे तयार आहे आणि याच्यावर फक्त आता ते खालती हे लावणार, असे जे असतात ताडपत्री वगैरे टाकणार, चादर वगैरे म्हणजे हे टाकणार. नंतर पूर्ण तयार आहे. लाईटिंग वगैरे पण सगळे जॉईंट केलेले आहे, पंखे वगैरे सगळे फिक्स केलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, दाखवतो मी तुम्हाला. पूर्ण काम झालेलं आहे पूर्णपणे, पाहू शकता सगळं परफेक्ट असं काम झालेलं आहे या मंडपाचं. फक्त त्या साईडचे मंडप बाकी आहेत, ते तर आपण दाखवले तुम्हाला. आणि इकडे सगळे मंडप तयार झालेले आहेत दोन्ही पण, पाहू शकता. आता हे टाकणार आहेत काही वेळात, काही वेळा आज किंवा उद्या टाकून देतील. आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट मिळत जाईल, पाहू शकता. अशा प्रकारे पूर्ण तयारी झालेली आहे. काही दिवसात चादर इकडे टाकतील माणसांना राहण्यासाठी, जे लांबून भीम अनुयायी येतात त्यांच्यासाठी. हे बघा, इथं तयारी चालू आहे, बांबू वगैरे ठोकता येते. इकडे सगळे पक्षाचे बॅनर लागतात, मंडप पण लागतात. इकडे काँग्रेस, राष्ट्रवादी यांचे सगळे बॅनर लागतात. आणि इकडे मनोजभाई संसारेचा स्टेज लागतो मित्रांनो, जे त्यानंतर होते आपले मनोजभाई संसारे.
संसाराचं इथं तेज बी बांधणार होते.
चला आता आपण निघूया, पाहू शकता. तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय घराच्या दिशेने. हा होता आजचा अपडेट. तुम्हाला परत आता 1 किंवा 1 तारखेला तुम्हाला पुढचा अपडेट मिळेल आपल्या चॅनलवर. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आणि अपडेटसाठी. 6 डिसेंबरच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्हाला डायरेक्ट 1 तारखेला अपडेट मिळणार आहे. 1 तारखेपासून तर 5-6 तारखेपर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट मिळत जातील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. Jay Bhim, जय संविधान, जय भारत, जय बहुजन. चला बाय. शेवटचा नजारा. चला बाय.